गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ सतरावा दुखणं बोटभर हा पाहणार आहोत. मुलांनो, या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर चित्रा सोहनी. पहा, त्यांचा थोडक्यात परिचय पाहूयात. जन्म एकोणीसशे पंचावन्न, निवृत्त प्राध्यापिका व लेखिका. भाषा मुलांची शैक्षणिक मानसशास्त्र, भाषिक कौशल्ये, अध्यापनाची प्रतिमानी इत्यादी पुस्तकांचे त्यांनी लेखन केले आहे. आकाशवाणीच्या शैक्षणिक कार्यक्रमात सहभाग, दूरदर्शनवरील शैक्षणिक कार्यक्रमांसाठी पटकथा लेखन, विविध नियतकालिकातून शैक्षणिक लेखन त्यांनी केले आहे. चला तर मुलांनो, पाठ पाहूयात. दुखणं बोटभर. पहा, दुखणं बोटभर म्हणजे आ, दुखणं म्हणजे आजार, आजार बोटभरच आहे, पण त्याची कहाणी केवढी हतभर झालेली आहे याचं वर्णन या पाठात केलेलं आहे. बोटभर हा शब्द अगदी क्षुल्लक या अर्थी वापरला जातो, पण या बो बोटभर दुखण्याने लेखिका किती आणि कशी हैराण होते याचं मजेशीर वर्णन या पाठात केलं आहे. चला तर पाठ पाहूयात. बरेच दिवसात कोणाची खुशाली कळली नसली की बोटभर चिठ्ठीसुद्धा का नाही पाठवली असे म्हणतात. आमच्या वाड्यातल्या एक बाई भावजईनं मला बोटभर चिंधीसुद्धा नाही दिली हो अशी तक्रार करायच्या. आता दहा हात साडीही नीट न पुरणाऱ्या बाई बोटभर चिंधीचं काय करणार होत्या असं आम्हाला वाटे. पाहता लेखिका काय म्हणते की बरेच दिवसात कोणाची खुशाली कळली नसली की असं लोकं म्हणतात की बोटभर चिठ्ठी पाठवली नाही. तर बोटभर म्हणजे बोटभर कागदावर असा अर्थ नसतो त्याचा, की थोडंसं काहीतरी लिहून तरी खुशाली कळवावी. त्याने आणखी एक उदाहरण दिलं आहे की आमच्या वाड्यामध्ये एक बाई आहे आणि त्या काय म्हणतात, भाऊजईनं म्हणजे भावाच्या बायकोनं मला बोटभर चिंधीसुद्धा नाही दिली. चिंधी म्हणजे काय तर जुन्या कपडाचा तुकडा. आता लेखिका म्हणते की त्या बाईला दहा हात साडीही नीट पुरत नाही, तर ती बोटभर चिंधी घेऊन काय करणार होती. पण त्या शेजाऱ्यांनी त्यांच्या बाई वाड्यातल्या बाई असं म्हणतात तर खरं की तिने बोटभर चिंधीसुद्धा दिली नाही. आणि मग लेखिकेला प्रश्न पडायचा की दहा हात साडी व्यवस्थित पुरत नाही तर त्या बोटभर चिंधी घेऊन ही काय करणार होती. आता पहा, इथे बोटभर या शब्दाचा अर्थ त्यांनी सांगितला आहे. सांगायचा मतितार्थ असा की बोटभर हा शब्द अगदी छोटंसं क्षुल्लक या अर्थी वापरला जातो, पण माझ्या बोटभर दुखण्यानं मला कसं हैराण केलं त्याची ही हातभर कहाणी. पहा आता लेखिकेने काय सांगितलं की मला थोडक्यात काय सांगायचं आहे, मतितार्थ म्हणजे निष्कर्ष किंवा मुद्दा, की बोटभर हा शब्द अतिशय क्षुल्लक म्हणजे मामूली असा अर्थाने वापरला जातो, पण माझ्या या बोटभर दुखण्यानं मला कसं हैराण केलं म्हणजे त्रास दिला त्याची ही हातभर म्हणजे एवढी मोठी कहाणी तयार झालेली आहे. आता पहा, त्यांनी कहाणीला सुरुवात केली.
कुठला तरी कडक गूळ बत्त्यानं ठेचताना आणि त्याबरोबर इकडच्या तिकडच्या गप्पा करताना एक घाव उजव्या हाताच्या बोटाच्या वर्मी बसला. तो घाव वर्मी बसला याचं मर्मज्ञान उशिरा झालं. घाव बसताना वेदना होऊन मी बोट तोंडात घातलं, पण तू डावखोरी नसताना उजव्या हाताचं बोट कसं दुखावलं म्हणून इतरांनी आश्चर्याने तोंडात बोटं घातली. नंतर बोटावर तीन महिने चाललेला खर्च, वेळ, वायफळ चर्चा यामुळे दुसऱ्या बोटासकट हात कपाळाला लावायची वेळ माझ्यावर आली. पाहता लेखिका काय म्हणते की कुठला तरी कडक गूळ बत्त्यानं म्हणजे काय, तर मसाल्याच्या वस्तू कुटण्याचं जे साधन आपण खलबत्ता म्हणतो ते, त्या खलबत्त्यामध्ये कुठला तरी कडक गूळ लेखिका ठेचत होती आणि ते ठेचत असताना ती गप्पा मारत होती आणि त्यामुळे एक घाव चुकून त्यांच्या उजव्या हाताच्या बोटावरती बसला. घाव म्हणजे आघात. तो घाव बसला याचं मर्मज्ञान उशिरा झालं असं लेखिका म्हणतात. मर्मज्ञान म्हणजे मूळ ज्ञान. मला तो घाव बसला याचं जरा मर्मज्ञान, मूळ ज्ञान जरा उशिराच झालं आणि मग घाव बसताना वेदना होऊन मी ते बोट तोंडात घातलं. पण आता लेखिका म्हणते मला तर घाव बसला, पण लोकांना वेगळ्याच गोष्टीचं आश्चर्य वाटलं. कसलं आश्चर्य वाटलं, तर तू डावखोरी नसताना, डावखोरी म्हणजे डाव्या हातानं काम करणारी व्यक्ती, मग तू काही डाव्या हाताने काम करत नाहीस, मग तू उजव्या हातानं ते ठेचलं पाहिजेस, म्हणजे तुला जखम डाव्या हाताला झाली पाहिजे असं लोकांचं म्हणणं होतं. पण मग तुझ्या उजव्या हाताचं बोट कसं काय दुखावलं, म्हणून इतरांनी आश्चर्याने तोंडात बोटं घातली, म्हणजे इतरांना त्याचं आश्चर्य वाटलं. आता पहा लेखिका काय म्हणते पुढे की त्यानंतर तीन महिने चाललेला खर्च, म्हणजे ते एवढंसं बोट दुखावलेलं त्याच्यासाठी तीन महिने वेळ गेला, त्याच्यावरती खर्च झाला, त्याच्यावरती वायफळ चर्चा, वायफळ म्हणजे निरर्थक चर्चाही झाली आणि हे सगळं ऐकून त्या दुखणाऱ्या बोटासकट सगळा हातच कपाळाला लावायची वेळ माझ्यावर आली. पहा पुढे त्या काय म्हणतात, सुरुवातीला बोट ठसठसायला लागल्यावर मला एका जाहिरातीची आठवण झाली. मलम मलिये काम पे चलिये. मी बोटावर मलम लावले पण ते कामासाठी मुळीच नाही वळले. पहा आता लेखिका काय म्हणते, सुरुवातीला बोट ठसठसायला लागल्यावर मला एका जाहिरातीची आठवण झाली. काय जाहिरात होती की मलम लावा आणि कामावर चला. म्हणून मी ते लावलं पण ते माझं बोट काही काम करायला तयार होईना. ठसठसणे म्हणजे ठणकणे. आणि मी ते जाहिरात ऐकून, ते ॲड ऐकून ते लावलं पण ते कामाला मुळीसुद्धा तयार झालं नाही. मी बोटाकडे दुर्लक्ष केल्याचा बेटाला राग आला असणार, त्यामुळे ते मानी माणसाप्रमाणे ताठलं. पहा आता लेखिका काय म्हणते की मी ते मलम लावलं आणि त्या बोटाकडे दुर्लक्षच केलं, पण त्याला बहुतेक राग आला असेल की माणसाला कसा राग येतो दुर्लक्ष केल्यावर, त्याप्रमाणे ते मानी म्हणजे स्वाभिमानी माणसाप्रमाणे ताठलं. ताठलं म्हणजे ते ताठ झालं. आता या बेट्या बोटाचा ताठा कमी करावा म्हणून मी बुडत्याला काठीचा आधार यानुसार वागायचं ठरवलं. अहो म्हणजे गरम पाण्याने शेकून पाहिलं होतं, पण छे मोडेन पण वाकणार नाही असा मराठी बाणा दाखवला त्यानं. पहा आता पुढे लेखिका काय म्हणते की आता या बेट्याचा म्हणजे या बोटाचा ताठा जरा कमी करावा म्हणून मी काय केलं, बुडत्याला काठीचा आधार. ही एक म्हण आहे की एखाद्या संकटातून वाचण्यासाठी अंधुकशी आशा निर्माण होणे. तसं मला पण अंधुकशी आशा निर्माण झाली की गरम पाण्याने शेकलं तर कदाचित ह्याचा ताटा कमी होईल, हे जे ताट झालं ते कमी होईल. पण छे, मोडेन पण वाकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही ही सुद्धा म्हण आहे. त्याचा अर्थ होतो लाचारीपेक्षा मरण पत्करणे. असा मराठी बाणा त्यानं दाखवला. म्हणजे मराठी माणसाचं वैशिष्ट्य त्याने दाखवलं की मी काही वाकायला तयार होणार नाही, ते सुजलेलंच होतं. शिवाय रागानं हुप्प होऊन बसलं आणि हे टम झालं बोट. त्याही स्थितीत जरा मस्का मारून पाहावा म्हणून तेल मालिश केलं, पण वो टस से मस नाही हुआ. पहा, लेखिकाने काय सांगितलं की त्याही स्थितीत मी काय केलं तर त्या बोटाला थोडं नरम होतं का पाहावं यासाठी तेल मालिशही करून पाहिलं, पण वो टस से मस नहीं हुआ. आणि म्हणून म्हणजे तो जराही बदलला नाही किंवा जराही हलला नाही, तो तसाच राहिला. पहा मुलांनो, या पाठाचं वाचन करायचं आहे आणि सराव प्रश्न सोडवायचे आहेत. धन्यवाद.